महाराष्ट्रात शब्द वापरलेला आहे, कधीच नाही विसरणार. होणार, हिशोब होणार. जिथं जिथं मराठ्यांना त्रास झाला, मग आरक्षण असलेला मराठा, आरक्षण नसलेला मराठा, हिशोब होणार. आता ई डब्ल्यू एसमधून पोरांना जी लॉस झाला, तीन महिन्यासाठी त्यांचा लॉस होईल, आम्ही नाही वाटलं होऊ देणार. पुढं त्यांचा लॉस भरून काढणार आम्ही. जे करता येईल ते करू, पण त्या ई डब्ल्यू एसमधून नुकसान सरकारनं जाणून बुजून केलेल्या पोरांचा नुकसान आम्ही होऊ देणार नाही. आणि जिथं जिथं राजकारण्यांनी माझ्या लोकांना त्रास दिला, हिशोब होणार, शंभर टक्के हिशोब होणार. आताही बी रॅली आहेत सात तारखेपासून तेरा तारखेपर्यंत. कोणचा नेता म्हणला रॅलीला जाऊ नको, मी समाजाला सांगून ठेवलं, मला नाव सांगा त्याचं, हिशोब होणार त्याचा बी. माझ्या गोरगरीब मराठ्यांना कोणी त्रास द्यायचा नाही, मग ते ओबीसीचा असेल नाही ते मराठ्याचा असेल, त्रास दिला की हिशोब होणार, सुट्टी नाही. मी आहे तोवर तरी सुट्टी नाही.
तुमचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याबद्दल भाजप तुमच्या विरोधात बोलते, राज ठाकरे बोलले, प्रकाश आंबेडकर यांचंही वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे, परंतु शिंदे गट असतील, शिवसेना किंवा अजित पवार गट असेल, हे काही बोलत नाहीत. किंवा तुमचं जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची, गॅजेटची मागणी
ते ते बी बोलावं असं वाटतं होय तुम्हाला?
गॅजेटची मागणी आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे?
नाही नाही, गॅजेटच्या संदर्भात चर्चा नाही आहे कसली, परंतु फडणवीस साहेब करते ते चुकीचं करते. माझ्या विरोधात बोलायला लावलं आहे, ते बोलत नाही आहेत. मला तरी असं वाटतं की त्यांचा नाविलाज झाला आहे मराठ्यांच्या आमदाराचा आणि मंत्र्यांचा. फडणवीसांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे, मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावून द्यायचे, हे शंभर टक्के डाव दिसतोय त्यांचा. आणि ते बोलायला त्यांना भाग याच्यासाठी पाडले की आता मराठीच मराठ्याच्या अंगावर जा, कारण यावल्या यावला शांत बसला याचा अर्थ बरेच दिवस शांत आहेत, त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची, त्यात बरेच पक्ष आले नव्हते, बाहेर आलेले बघ पक्षी आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांचे.
बरेच दिवस शांत आहेत, बरेच दिवस झाले शांत आहेत.
त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळला सांगितलंय सांगितलंय मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काही असतं, कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तो शांत राहायचं शिका, आता त्यांच्या त्यांच्या जुटून देऊ असं काहीतरी त्या बैठकीमध्ये. ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच, मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघायला लागला. कारण मराठे मराठ्याच्या अंगावर घातले म्हणजे आता काही काही उदाहरणं असतात बघा, एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं, तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना, मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही, मग भांडण करून दूषित वातावरण करायचं, हे काम त्यांनी हातात धरलं. फडणवीसांनी मराठ्यांचं असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियानं सुरू केले. यात ते पुरते फसणार आहेत, त्यांना नाही कळणार आत्ता, पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात. कारण यांचे एकूण मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले, कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय? आमच्या देवेंद्र फडणवीसला बोलू नका. अरे तुमच्या देवेंद्र फडणवीसला आरक्षण देणं म्हणा पटकून, बुडाखाली घेऊन बसलाय तो, त्याला देणं म्हणा कोणीच बोलत नाही ना. आरक्षण दे लवकर, बोलत नाही ना कुणीच. म्हणजे तुमची मरमर कशासाठी हे समाजाच्या लक्षात आले, म्हणून समाज चार पाच दिवसापासून असा खवळून उठला आता की यांची मरमर, यांचं अभियान, यांचं षडयंत्र माझ्या विरोधातलं, यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्तेत येण्यासाठी, आणि आमचं जे मिशन चाललं आहे मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात हे गोरगरिबांना मोठं करण्यासाठी, आरक्षण देण्यासाठी चालल्यात. त्यामुळे समाजाला फरक कळायला लागला की हे मला उघडं पाडायला लागले सगळे. समाज उघडंच पडून देत नाही. करोडोंना मराठा समाज एक झाला. जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत, तेच कोकणात आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, खानदेश विदर्भात तेच आहेत. शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी, त्या औद्यो औद्योगिक त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कृषी विकासासाठी, त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची. पूर्ण अडचणीत पुरते आणून यांनीच ठेवलेत. हेच फक्त निवडून येऊस तर म्हणतात आता आमची कॅबिनेट, आम्ही निवडून आलो पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो, घेतच नाहीत. हे पुरतं ओळखले. त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात गेला. हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार, हे लोकसभेसारखं होणार यांचं. हे असेच झोपेत राहणार, नुसते मिशनच राबविणार आहे माझ्या विरोधात. आणि मिशनाच्या नादा नादात पुरती जी आलेली सुप्त लाट आहे ना.